अर्पिता तुझ्यासाठी स्पेशल.
अहो. बर.
दिवसा रात्री कष्ट केलं र दादा, दिवसा रात्री कष्ट केलं र दादा, बायकोच्या मेकअपला.
हम्म. हम्म. आता गो बाया,
काय झालं?
आता लग्न होऊन आपलं पाच वर्ष झालं, कधी टिकल्याचे डबे आणायची माहित होत नाही.
हा. मग काय तू तुझ्या माहेरवरनं घेऊन येते काय?
आणि काय मेकअपला खर्च कधी केलाय तुम्ही?
मग काय किती तर आणलाय मेकअपला, माझी ते आलेली पगार तशीच जाते मेकअपवरीच.
होय का?
मग काय तर.
होय.
हा.
आणि घरी काय त- भाजीपाला काय तुमचं पप्पा मम्मी आणून देते ते काय?
पप्पा मम्मी कशाला देते तर माझी मी आणतोय की.
माझी मी आणते. हा, मग सरळ सांगा की भाजीपाल्याला गेले म्हणून.
भाजीपाल्याला किती जाणार आहे जाऊन जाऊन असं?
आणि मग मेकअपला काय जायचे असं जाऊन जाऊन?
काय जाणार आहे म्हणजे पाच हजार रुपये जातात महिन्याला, विचार कर.
पण मी मेकअपच करत नाही तर कुठलं पाच हजार रुपये देईन?
कोण म्हणतं मेकअप करत नाही तर ढीगभर जर ती पावडर लावती, कुठं फॅरन लावली, कुठं काय कामुक तमुक, आम्हाला काय तसलं ना नाव पण येत नाही ते असलं एवढं वापरते अगं अर्पिता तू.
तसलं लवली बिवली काय मला माहित नाही. मी नाही तसलं काय वापरत, उगं खोटं बोलू नका.
मला काय म्हणायचंय जरा पैसे मग ऐकू दे की काय होतंय.
उगं माणसं ऐकायला ती गबसा. आणि ते ऐकते ती म्हणूनच मी गबसले, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं.
मला काय म्हणायचं ते ऐकण्यासाठी तर मी बोलायला लागलोय, कळू दे की त्यांना पण मेकअपला किती खर्च होतो किती नाही ते.
हा, कळू दे की किती खर्च होतोय आणि नवऱ्याला किती मेकअपचा खर्च झेपत नाही पण कळू द्या.
कळू दे कळू दे, काय नाही होत, जरी कळालं तर कळालं, त्याला काय तवा एवढं.
हम्म, कळू द्या. बायकोच्या हातात नीट बांगड्या नाही त्या म्हणतेली, किती बोलायलाय माणूस म्हणतेली, कधी बांगड्या तर बाराच्या माहितीये का म्हणतेली.